शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर इथं पाहू शकता पूजा. आज स्वामींचा वारसुद्धा आहे आणि आज पहिला गुरुवार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी पूजा मांडणी कशी करते ते एक थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे माझी पद्धत आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर पहिल्यांदा इथं मी चौरंग घेतलेला आहे. पहिल्यांदा लादी पुसून घेतली छान अशी हे करून पाण्याने आणि छान असं त्या जागी रांगोळी काढली चौरंगाभोवती. त्याच्यानंतर चौरंग ठेवला. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे. त्याच्यावरती मी हे केलेलं आहे, एक कलश घेतलेला आहे. कलशाला छान असं स्वस्तिक काढलं आहे आणि 5 बोटं हळदी कुंकाचे लावलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये हळदी कुंकू, दुर्वा, फूल हे सगळं व्हायचं आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकल्यानंतरला आपले जी 5 प्रकारची 5 पानं असतात ती ठेवायची आहेत. आपल्याकडे जर 5 प्रकारची पानं नसेल तर आपण आंब्याचा 5 पानं लावली तरीही चालतं, असं काही नाही. तर छान असं इथं मी ना खालीच हे करून घेतलं, कारण का ठेवायला बरं पडतं. वरती कलश ठेवल्यावरती छान असं आपल्याला ही तयारी करता येत नाही, म्हणून मी खाली करून मग डायरेक्ट मी वरती करते. त्याच्यानंतर एक नारळ ठेवलेला आहे. नारळाला छान असं हळदी कुंकू लावून घेतलं आहे. पहिल्यांदा हळदी कुंकू लावल्यानंतरला मी देवीचा मुखवटा जो माझ्याकडे आहे तो लावलेला आहे. तर इथं कसं ना हळदी कुंकू लावून लावून देवीचं कसं ते हे जे आहे ते लाल लाल होतं आणि देवीचा मुखवटा जो आहे माझा तो सफेद कलरचा आहे, त्याच्यामुळे एकदमच दिसून येतं. तर एका बाजूला साईडला मी लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा ठेवलेली आहे. म्हणजे मूर्ती नाही आहे ती फोटो आहे, सॉरी. साईडला पुस्तकसुद्धा आहे. आणि हे जे मंत्र आपण म्हणतो ना देवीचं ते मंत्र ते छोटंसं आहे माझ्याकडं, ते ठेवलेलं आहे मी. त्याच्यानंतरला वेणी घेतलेली आहे देवीला. त्याच्यानंतरला ओढणी, चुनरी जे काय असेल ते आपल्याकडं साधं सिंपल असलं तरी चालतं, असं काही नाही. आपल्याकडं आहे ते, माझ्याकडं जे आहे तेच मी दरवर्षी करत असते. थोडासा काहीतरी कधीतरी वेगळा बदल करते. त्याच्यानंतरला दागिनेसुद्धा म्हणजे असतात तेही घातलेले आहे देवीला. तर इथं 2 विड्याची पानं घेतलेली आहे. त्याच्यावरती एका याच्यावरती गणपती बाप्पांचं विराजमान करायचं. त्याच्या आधी ना त्या पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. नंतरला गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. गणपती बाप्पाचं जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरीही चालतं. त्याच्यानंतर देवीला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यानंतरला हे जे साईडला आहे हे करून घेतलेलं आहे. तर त्यानंतरला ना थोडासा व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी फास्ट घेतलेला आहे. तर इथं नंतर हळदी कुंकू हे करून इथं गणपती बाप्पांना ना, कारण काय ना सकाळची खूप घाई होते बरं का. सकाळी मुलीचं स्कूलसुद्धा असतं आणि हे घरातली पूजा वगैरे सकाळीच करायची असते, त्यामुळे खूपच गडबड होऊन जाते आणि घाईघाईमध्ये ना थोडंसं हे होऊन जातं. पण मी देवाकडं माफी मागत असते प्रत्येक वेळेस, काही चुकलं असेल तर मला क्षमा करा.
आणि काही तुमची मुलगी म्हणून चूक झाली असेल तर ते पोटात घाला, अशी मी प्रत्येक वेळेस देवाकडे माफी मागत असते. त्याच्यानंतरला सगळं जे ओटीचं सामान आहे सगळंच ठेवलं, फळं वगैरे, दीप प्रज्वलित करून घेतलं, त्याला हळदी कुंकू वाहिलं, दिव्या फूल ठेवायचं, त्याच्यानंतर हळदी कुंकू, तीर्थ वगैरे सगळं ठेवलेलं आहे. पाणी, देवीसाठी पाणी ठेवलेलं आहे, दूध ठेवलेलं आहे, दहीसुद्धा, हे सगळं असं ठेवलेलं आहे. 5 फळं ठेवलेली आहे. त्याच्यानंतरला सगळीकडं फुलं ठेवून दिली देवांना, देवीची ओटी वगैरे सगळं. तर त्याच्यानंतरला देवीला धूप वगैरे, त्या साईडला मी स्वामींनासुद्धा दिवा दाखवलेला आहे, स्वामींचीसुद्धा पूजा केलेली आहे. त्यानंतरला 3 मंदिरामध्ये सुद्धा दिवा लावला, सगळीकडे दिवे, घर कसं एकदम ना प्रसन्न वाटत होतं. असं ना मला काही घरामध्ये देवाचा कार्यक्रम किंवा काय असेल तर मला खूप म्हणजे खूपच भारी वाटतं आणि माझा दिवस खूप छान जातो. तर इथं स्वामींचं सुद्धा हे होतं आणि स्वामींचं वरती, कारण का खाली जागा नसते एवढी, म्हणून मी वरतीच ठेवलेलं आहे. छोटंसं मंदिर आहे माझं, त्याच्यामध्येच ठेवलं आहे स्वामींनासुद्धा. स्वामींना फक्त मंदिरात नाही ठेवलेलं, मी स्वामींना मंदिराच्या बाजूला ठेवलेलं आहे. तर तिकडे तिथंसुद्धा धूप अगरबत्ती लावून घेतली, दिवे लावून घेतले छान असे. सगळीकडे ना घरात असा सुगंध, असा धूप अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता, खूप भारी वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला पण असंच वाटतं का? नाही तर खरंच आता पाहू शकता माझी मांडणी झालेली आहे, कशी झालेली आहे, कशी वाटली, बरोबर आहे की चुकीचं बरोबर, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि साधी सोपी आणि खूप मला म्हणजे येते तेवढी मी करते, म्हणजे जेवढे मला माहीत आहे तेवढी करते, कारण का गावाला असं काही कधी कोणी करत नाही, आत्ता करतात पण आमच्या टायमाला असं कोणी काही करत नव्हतं. तर पाहू शकता माझी आई किती छान दिसते, मला खूपच भारी वाटतं बघितलं ना एकदम खरंच असं वाटतं की खरंच आपल्या पुढं देवी आई प्रसन्न म्हणजे प्रकट झाले. बघा स्वामींना सुद्धा इथं दिवा वगैरे धूप अगरबत्ती सगळं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं काळूबाई, आमची काळूआईसुद्धा आहे, गणपती बाप्पा आहे, सगळे माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी आज सगळं काही सगळ्यांना धूप अगरबत्ती दिवा वगैरे दाखवून दिला.
तर सर्व देवांना
त्याच्यानंतरला छान असं मग म्हटलं आता आपल्याकडं 10 ते 15 मिनटं बाकी होते शाळेत जायला, म्हणून म्हटलं पटकन पुस्तक वाचून घ्यावं. तर पुस्तक वगैरे वाचून घेतलं 15 मिनटात. तर इथं माझी मुलगी बाहेर होती तर ती सारखी आवाज येत होती, तर मग मी तिला सांगितलं थांब मी पुस्तक वाचते, त्याच्यानंतरला मग आता मी बस बोलते तुझ्याशी. तिला कसं असतं मी सारखी बोलायला पाहिजे तिच्याबरोबर, घरात असलं का तिला एकदम असं हे वाटतं. ती आणि मीच एकमेकींसाठी घरामध्ये असतो, आम्हाला कोणाची जास्त गरज नाही भासत. तर असं पटपट पुस्तक वाचून घेतलं, कारण काय ना आल्यानंतरला ना मग मला थोडेसे कपडे वगैरे माझे बाकी होते धुवायचे, त्याच्यामुळे कपडे धुवायचे होते म्हणून मग आधीच वाचून घेतलं. त्याच्यानंतरला पुस्तक वगैरे वाचून झालं. तर एवढं फास्ट वाचलं म्हणजे व्हिडिओ फास्ट घेतला म्हणून.
इथं इथं आहे ना पानं वगैरे हे करून घेतले, सगळ्या देवांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि आईकडे एकच प्रार्थना केली, हे आई सर्वांना सुखी ठेव, समाधानी ठेव. तर इथं संध्याकाळचं जेवणात बघा काय मेनू होता आहे. तर शेवभाजी आहे, खीर बनवली तांदळाची, भाकरी बनवली होती आणि इथं छानच हे भात होतं या साईडला. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.